लुटारू बेगमला नागपूर पोलिसांनी शिताफीनं अटक केली आहे. सोशल मीडियावरून समीरा फतेमा विवाहित पुरुषांना आपल्या जाळ्यात ओढायची, त्यांच्याशी लग्न करायची आणि त्यानंतर त्यांना धमकावून त्यांच्याकडून पैसे उकळायची. तिच्या विरोधात अनेक तक्रारी होत्या. गुलाम पठाण यांनीही तिला फसवलं आणि 10 लाख रुपये त्यांच्याकडून उकळले होते आणि त्याचा पुरावा त्यांनी पोलिसांना दिलेला. तेव्हापासून पोलीस तिच्या मागावर होते. आतापर्यंत तिनं 8 पुरुषांची 50 लाख रुपयांची फसवणूक केल्याची माहिती पुढे आली आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून फरार असलेल्या या लुटारू बेगमला चहा पित असताना गिट्टी खदान पोलिसांनी अटक केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उच्च शिक्षित असून सुद्धा ही महिला फसवणूक करत संगनमतानं मिटवून पैसे उकळायची.
जो समीरा फातिमा ये ऐसे लोगों को टारगेट करती है और खास करके जिनकी ऑलरेडी शादी है, बड़े-बड़े बाल बच्चे हैं, वो इसलिए कि वो कमजोर होता है और उसके साथ में एक सेकंड बीबी का या लवर का एक प्राइवेट एक फैक्टर तैयार करती है और वहां से उसके परिवार पर टारगेट करती है ताकि वो जो शिकार है जल्दी से शिकार हो जाए। ये इसकी मोडस ऑपरेंडी है. मैं इससे रिलेशन खत्म कर दूंगा. सबसे पहले रिलेशन खत्म करके वो हमको अकेला कर देती है ताकि उसको आसान शिकार बनाया जा सके. और दूसरी बात यह है, आपने पूछा कि भाई आप कितने पैसे से ये हुई है, तो मेरे पास में तो 50 लाख का रिकॉर्ड नहीं है, मेरे पास में 10 लाख रुपए का रिकॉर्ड है जो मैंने पुलिस स्टेशन में जमा कराया है.
वेगळ्या लोकांशी लग्न करणे आणि तिला लगेच 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्यांच्यासोबत कुठलाही ऑफिशियली म्हणजे ना डायव्हॉर्स घेता ना खुलानामा त्यांच्या मुस्लिम धर्मियानुसार न घेता त्यांच्याकडनं सेटलमेंट करून घेणे, कोर्टात न्यायालयात खोट्या तक्रारी दाखल करणे, अशा तिचं मोडस आहे आणि सेटलमेंट मधनं पैसे वसूल करणे. आणि दुसरी गोष्ट आहे ती स्वतः एक एज्युकेटेड लेडीज असून ह्या सगळ्या गोष्टी करत आहे आणि तपास आमचा चालू आहे सर.
Zee 24 Taas.